बायोमेडिकल वेस्ट प्रोजेक्टची चौकशी करून कारवाई करा, डॉ. संदीप आडके. सोलापुरातील भोगाव रोडला असणाऱ्या बायोमेडिकल वेस्ट प्रोजेक्ट म्हणून मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार केला जात असल्याचे समोर आले आहे. तसेच कचऱ्याची योग्य ती विल्हेवाट लावली नसल्याने लाखो सोलापूरकरांच्या जीवाशी खेळ खेळला जात आहे. याबाबत राज्याचे जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त आणि आरोग्य अधिकारी यांना निवेदन देऊन पाठपुरावा केला, परंतु कारवाई काहीच होत नसल्याने सोलापूरकरांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या बायोमेडिकल वेस्ट प्रोजेक्टची उच्चस्तरीय चौकशी करून कारवाई करा. जनशक्ती पक्षाचे शहर प्रमुख अजितभाऊ कुलकर्णी यांनी पत्रकार परिषद केली आहे. त्याचबरोबर संदीप आडके यांनी पण म्हटले आहे. प्रमाणावर सडत असून तेथे राहणाऱ्या रहिवाशांच्या आरोग्यावर घातक परिणाम होत आहे. कोविड काळातील शेकडो टन कचरा हा गाडून ठेवल्यामुळे त्याचे विघटन होऊन पाण्यामध्ये मिसळण्याची दाट शक्यता आहे. याच परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी पसरली असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. आरोग्य अधिकारी यांनी केलेल्या पाहणी दौऱ्यातून त्यांनी या ठिकाणी शेकडो टन कचऱ्याची योग्य पद्धतीने महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने कुठलेही परवानगी दिलेली नाही. त्यामुळे सोलापूरकर आणि कोल्हापूरकरांच्या लोकांच्या जीवाशी खेळण्याचे काम SS services करत आहे. याबाबत तत्कालीन आरोग्याधिकारी मंजिरी कुलकर्णी यांनी आयुक्तासोबत झालेल्या मिनिट्स मीटिंगमध्ये सुधारित वृत्तांत काढून बदल केले आहेत, परंतु तसे करण्याचा अधिकार मंजिरी कुलकर्णी यांना नव्हता व नाही. भोगाव येथे जमिनीत पुरलेला बायोमेडिकल वेस्टचा हा कचरा याच परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी पसरलेली असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. आरोग्य अधिकारी यांनी केलेल्या पाहणी दौऱ्यातून त्यांनी त्या ठिकाणी शेकडो टन कचऱ्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावली नसल्याचे उघडकीला आणले आहे आणि या संदर्भात वरिष्ठांना अहवाल देणार असल्याचे सांगितले आहे. परंतु अद्यापही त्यावर कोणतीही कारवाई झाली नसल्याने सदर प्रोजेक्टची उच्चस्तरीय चौकशी करून संबंधित दोषीवर कारवाई व्हावी अशी मागणी प्रसिद्ध अर्थतज्ञ डॉक्टर संदीप आडके यांनी पत्रकार परिषद केली आहे. या बायोमेडिकल वेस्ट प्रोजेक्ट हा SS कंपनीकडे असून या प्रकल्पाला प्रदूषण मंडळाची परवानगी नाही. तसेच महापालिका प्रशासनाने या प्रकल्पाला नोटीसही दिली होती, परंतु यापुढे कारवाई झाली नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भात संबंधित कायद्याच्या व तसेच खात्याच्या अधिकाऱ्यांना बोलावून माहिती घेतली होती. प्रकल्पाच्या वादग्रस्तपणाची चर्चा वाढत गेल्यानंतर येथील काही टन कचरा हा गुपचूप पद्धतीने कोल्हापूरला पाठवण्यात आला आहे. कोणत्याही पद्धतीची आरोग्याची काळजी न घेता हा कचरा हलवण्यात असल्यामुळे सोलापूरकर आणि कोल्हापूरकर या दोघांच्या आरोग्याला खूप मोठा धोका निर्माण झाला आहे. महानगरपालिका कुठलाही अधिकार नसताना बायोमेडिकल वेस्ट प्रोजेक्ट सोलापूरला घेणार जाण्याऐवजी संमती देण्यात आली. प्रदूषण खात्याने सुद्धा लेखी संमती नव्हती तरीसुद्धा बायोमेडिकल वेस्ट कोल्हापूरला घेऊन जाण्यात आला. कोल्हापूरचे बायोमेडिकल वेस्ट वाहतूक करण्यात परवाना असताना SS संबंधित सर्व्हिसेस ते सोलापूरमध्ये तसेच पत्र तयार करून शासनाची व प्रशासनाची फसवणूक केली आहे. त्यामुळे संबंधितावर कारवाई करण्याची मागणी होत आहे. 50 ते 60 टन असून त्यामुळे आजूबाजूच्या जवळजवळ 10 ते 15 किलोमीटरचा परिसर प्रदूषित झालेला आहे. सोलापूरकरांच्या डोक्यावर त्यांना आणून बसवले आहे व सोलापूरकरांमध्ये आरोग्य धोक्यात आणण्याचे काम ही कंपनी करत आहे. शहराकडे एवढे मोठे स्पेशालिस्ट फिजिशियन, एवढी डॉक्टर तज्ज्ञ असून त्यांना BAMS व्यक्ती काय आदेश काढते हा खरा प्रश्न आहे. म्हणजे सदर बाबत टेंडर काढताना प्रत्येक वेळसाठी 9 रुपये दर ठरवून दिलेला असताना 8 रुपये दर कसे काढण्यात आले हे समजण्यापलीकडचे आहे. तसेच या प्रकल्पाशेजारी असलेले मनपाचे स्मार्ट सिटीचे जे पाईप होते ते या SS सर्व्हिसेसमुळेच जळून खाक झाले. वेळोवेळी प्रदूषण अधिकारी, महानगरपालिका आयुक्त, जिल्हाधिकारी, आरोग्य अधिकारी यांना निवेदने देऊनसुद्धा कारवाई होत नसल्याने यामागे काहीतरी गोडबंगाल असल्याचे निश्चित होत आहे. याबाबत प्रहार संघटनेने भोगाव येथील पाण्याच्या टाकीवर चढून मोठे आंदोलन केल्यानंतर महापालिकेच्या तत्कालीन आरोग्य अधिकारी मंजिरी कुलकर्णी यांनी कारवाई करण्याचे लेखी पत्र दिले होते, परंतु लेखी पत्र जिल्हाधिकारी यांनाही याबाबत देण्यात आले होते, परंतु त्यांनीही या बाबीकडे कानाडोळा करीत काहीच काम व कारवाई केलेली नाही.
जिल्हाधिकारी यांनीही याबाबत प्रहारच्या वतीने कारवाई करण्याचे कामी निवेदन दिले होते. जिल्हाधिकारी यांनी सुद्धा याबाबत बैठक घेत कारवाई करण्याचे आश्वासन दिले होते, परंतु ते आश्वासन हवेतच विरळले. त्यामुळे आता सध्याचे सोमपा अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी सदर जागेवर जाऊन पाहणी केली असता तेथे शेकडो टन जैव वैद्यकीय कचरा आढळून आलेला आहे. आता ते तरी कारवाई करतील काय, हा खरा प्रश्न आहे. यामध्ये सर्व फोटो, व्हिडिओ व दैनिकामध्ये बातम्या आल्या होत्या. कात्रणे पण आमच्याकडे उपलब्ध आहेत. तरी या प्रकल्पाची तातडीने उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी व सोलापूरकरांच्या जीवाशी होणारा खेळ थांबवावा, असे जनशक्ती प्रहार संघ पक्षाचे शहराध्यक्ष अजितभाऊ कुलकर्णी व डॉक्टर संदीप आडके यांनी म्हटले आहे.
Snow Music Studio.